ती 6,31,000ची आहे. गेल्या वेळेला आमच्यावर जे होते ते सगळे आहेत, फक्त उद्धव ठाकरेंची सेना नाही. तर त्याच्यामध्ये मोरे येऊन आमचा शेअर कसा काय खातील? त्यांनी खाल्ला शेअर तर तो समोरच्यांचा खातील ना, म्हणजे मोहन जोशींचा खातील अपक्ष उभा राहिला. म्हणजे आमच्या 631वर कोणी परिणाम करण्याचं कारणच नाही ना, ती आमची मतं आहेत ना. त्याला बघा, मी इंग्लिशमधला शब्द वापरतो मग त्याला मराठीतला शब्द देऊ. प्रत्येक पक्षाची, प्रत्येक माणसाचे एक इंट्रिन्सिक पॉवर असते. त्याला मराठीत म्हणूया आपण की ती त्याची मूळ शक्ती असते. ती इंट्रिन्सिक पॉवरला कोणी हात लावू शकत नाही. चांगला नेता तो, चांगला पक्ष तो, ती इंट्रिन्सिक पॉवर वाढवत जातो. त्यामुळे आमची इंट्रिन्सिक पॉवर जी आहे ती 6,31,000ची आहे. गेल्या वेळेला आमच्यावर जे होते ते सगळे आहेत, फक्त उद्धव ठाकरेंची सेना नाही. तर त्याच्यामध्ये मोरे येऊन आमचा शेअर कसा काय खातील? त्यांनी खाल्ला शेअर तर तो समोरच्यांचा खातील ना, म्हणजे मोहन जोशींचा खातील अपक्ष उभा राहिला. त्यामुळे आमची मतं इंटॅक्ट आहेत आणि त्याचा वर्षानुवर्षाचा आपला अनुभव आहे की ही मतं उमेदवारी बघत नाही, ती मतं ही डायरेक्ट जे आम्हाला मोदीजींनी एक महिन्यापूर्वी सांगितलं, आमच्यापैकी काही जणांनी म्हटलं की मोदीजी वो उम्मीदवार जल्दी निश्चित होने चाहिए. म्हणून अरे मालूम नहीं आपको निश्चित होगा कब का? आम्ही चमकलो, म्हटलं आम्हाला कसं माहीत नाही. तो म्हटलं नहीं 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 हुआ. अरे भाई कमल उमेदवार तो कब का तय हुआ. काय म्हणाले, कमल उमेदवार तो कब का तय हुआ. तर आम्ही कमळवाले आहोत. शिवसेनेचंही असंच आहे की आज ठरलं त्यांचं कमळ इथे, पलीकडच्या मतदारसंघामध्ये धनुष्यबाण असेल तर आमचे सगळे धनुष्यबाण मतदान करतात. अहो आमचा मतदार हा घड्याळावर मतदान करणं सोपं आहे का? करणार करणार.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.